राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्ष योगिता आहेर यांच्यावरती काल सातपूर परिसरात झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेतली. घडलेला प्रकार फार गंभीर असून शहरात इतरही भागांमध्ये अशाच प्रकारचे गुन्हे वाढत चालले असून या प्रकरणातील गुन्हेगारांवरती धडक कार्यवाही करून योग्य ते गुन्हे दाखल करण्यात यावे व तसेच सातपूर भागात वाढत्या गुन्हेगारी व गांजा रॅकेट यावरती कारवाई करावी अशी मागणी प्रेरणा बलकवडे यांनी बोलताना केली. शहरात म्हसरूळ, कामगार नगर, अंबड व इतर भागात देखील टवाळखोरांकडून होत असलेल्या त्रासाची चर्चा महिलांनी पोलीस आयुक्तांसोबत केली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी दोन व्यक्ती ताब्यात आहेत व त्यात सहभागी इतरांवरती पण तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देत गरज वाटल्यास सातपूर विभागासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलण्याचेही आश्वासन यावेळी दिले. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष प्रेरणा बलकवडे, शहर अध्यक्ष योगिता आहेर, सायरा शेख, निर्मला सावंत यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतर पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी माया सोनवणे, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.